पोलीस अधीक्षकांची तुम्ही भेट घेतली काय नेमकं कारण होत काय या सगळ्या संदर्भात निवेदन केलं काल रात्री जी गोळीबाराची घटना घडली आहे परवा दिवशी त्या गोळीबाराच्या घटनेला ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं तपास केलाय किंवा जे दाखवण्यात आले ती पूर्ण बाजू नाही आहे अशा पद्धतीचं आमचं म्हणणं आहे तशा आशयाचं निवेदनही दिलंय त्याला संदीप क्षीरसागरांची चिथावणी आहे त्या घटनेला असं स्पष्ट मत त्याच्या त्याच्या मागचे कारणही सांगितले की जो जे मारेकरी आहेत ते, ते संदीप क्षीरसागरांचे कार्यकर्ते आहेत दुसरी गोष्ट याला जोडून वीस तारखेला मतदान पार पडल्यानंतर माझ्या घरावर हल्ला झाला सव्वा नऊ वाजता रात्री आणि रात्री बारा वाजता परत माझ्या मामाच्या मुलावर हल्ला झाला जीव घेण्या हल्ला झाला त्याची रिचर फिर्याद आम्ही एकवीस तारखेला दिली एकवीस तारखेला जे आरोपी होते पाच आरोपी त्यापैकी एक जण ऍडमिट दाखवला आमदार महोदयांनी आणि त्याला आमच्या विरोधात क्रॉस करण्यासाठी चिथावलं आणि क्रॉस करत असताना त्यानं एकवीस तारखेला संध्याकाळी सहा ते सात या वेळेत अमर नाईक वडे पटेल आणि त्यांच्या इतरांनी आमच्यावर हल्ला केला म्हणून पोलीस स्टेशनला नोंद केली तर योगायोगानं म्हणजे त्याच वेळेला सहा ते सात या वेळेला आम्ही नेमकं पेटबीड पोलीस स्टेशनमध्ये मध्ये होतो आणि जर आम्ही त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये नसलो नसतो तर तो खोटा गुन्हा आमच्यावर दाखल झाला असता हेही पुरावे निषेध आम्ही आता एस पी साहेबांना सांगितलं आहे म्हणजे जी मसाजोगची घटना घडली गड़, आहे ती अतिशय निषेधारी आहे त्याच्याबद्दल वाद नाही पण त्यातील खऱ्या दोषींनाच शिक्षा व्हायला पाहिजे मग ती फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे पण संदीप क्षीरसागर सारख्यांनी तिथं जाऊन राजकारण करण्याचा प्रयत्न केला याचे त्याचे नावं घेण्याचा प्रयत्न केला आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे चॉकलेट सारखे तीनशे सात कोण करतं फुटाण्यासारखे तीनशे सात बीड शहरामध्ये झालेलेच आहेत एकवीस तारखेला जर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये नसतो उपस्थित तर माझ्यावर फरुख पटेलवर अॅट्रॉसिटी तीनशे सात सारखे गुन्हे दाखल झाले असतील आणि हे आत्ता आम्ही पुरावे दिलेलं दिलेला आहे आणि हे हल्ले करणारे कोण आहेत संदीप क्षीरसागरांचा भाऊ गजानन क्षीरसागर त्याचा त्याचा कार्यकर्ता गणेश जाधव ज्याने पोलिसांचा डोळा फोडला डोळा निकामी केला असा व्यक्ती आमच्या घराबरोबर हल्ला करतात आणि अशा बीड पोलीस प्रशासनाच्या विरोधात संदीप क्षीरसागर बोलतात की बीडचा बिहार झालाय तर खडाबीरचा बिहार गेल्या पाच वर्षामध्ये जर कोणी केला असेल तर तो संदीप क्षीरसागरांनी केला याची उदाहरणं अमर ना नाईकवाडे असतील फारुक पटेल असतील बाळासाहेब गुंजाळ असतील अॅडवोकेट राजेंद्र राऊत असतील मग या लोकांवर खोट्या गुन्हे दाखल करायचे आणि परत मजा घेत बसायची तर आमचे राजकीय करिअर उद्ध्वस्त होतील ना या सगळ्या याच्याने आणि ही बाजू कुठेतरी पुढे यायला पाहिजे ना आम्हाला याचं राजकारण करायचं नाही कर पण ज्या पद्धतीनं हे सगळं करून साळसूदपणाचा आव ज्या पद्धतीनं सहजोग मध्ये संदीप क्षीरसागरांनी आणलाय याला कुठेतरी वाचा फुटली पाहिजे कि नुसतं एका समाज म्हणून नाही अठरा पकड जातीला टार्गेट करणारा आमदार आहे हो हा आणि खोटे अॅट्रॉसिटी दलित समाजाचे गोरगरीब कार्यकर्त्यांना वेठीस धरून त्यांना धमकावून आमच्या सारख्यांच्या विरोधामध्ये ॲट्रोसिटीचे गुन्हे दाखल करायचे हे कुठेतरी थांबलं पाहिजे तीनशे सातचे गुन्हे दाखल करायचे हे कुठं थांबलं पाहिजे आणि धाक कोणता आहे पोलीस प्रशासन असेल महसूल प्रशासन असेल पालिका प्रशासन असेल यांना धाक एकच आहे की अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करेल येले करेल मी म्हणतो तसं ऐका नाही तर तुमच्या विरोधामध्ये कारवाई करेल याला नाहक बळी पडतायत अधिकारी लोक आणि कुठेतरी पोलीस प्रशासनानं आता ठोस भूमिका घ्यायला पाहिजे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये नाहक विनाकारण पालकमंत्र्यांवर चिखलफेक करण्याचा प्रयत्न केला जातोय संदीप क्षीरसागरांच्या माध्यमातून आणि खरा चोर डाकू कोण जर असल खरा जर गँग वॉर चालवणारा कोण असेल या बीड शहरामध्ये तो तो संदीप क्षीरसागर आहे आणि हे कुठेतरी लोकांसमोर यायला पाहिजे त्यामुळे आम्ही सगळ्यांनी एकत्र होऊन जे जे त्याच्या या खोट्या गुन्ह्यांना बळी पडलेले लोक आहोत आम्ही येऊन हेच गारांना आम्ही तिथं मांडलेला आहे त्याचा जो भाऊ आहे ज्याने माझ्या घरावर हल्ला केला तो तीनशे दोन मधला आरोपी आहे आदित्य कॉलेजवर जो खून झाला होता त्या खून प्रकरणातील तो आरोपी आहे म्हणजे हे ही जी जे ही ही जर, सलतर, हे जे सगळे कालचे बी लोक जे आहेत ते त्यांच्या यापूर्वीचे गुन्हे त्यांच्यावर कोणते हेही तपासा म्हणजे खरा गँगवर चालवणारा माणूस जर दुसऱ्यावर आरोप करत असेल तर हे जिल्ह्याची दिशा होण्याचा प्रकार आहे आणि हा आम्ही कधी होऊ देणार नाही साठी आम्ही आज पोलीस अधीक्षकांना भेटून रितसर निवेदनही दिलंय आणि संदीप क्षीरसागरांना कालच्या गुन्ह्यामध्ये त्या डोंगरेवर परिवारावर झालेल्या हल्ल्यामध्ये त्यांना त्यातला मुख्य आरोपी करा त्यांना आणि त्यांच्या पीएला पीएचा सीडीआर uh, जर काढला तर दिवसभरातून शंभर कॉल वेगवेगळ्या वेग वेग पोलीस ठाण्यामधील अधिकाऱ्यांना त्याचे कॉल uh, गेलेले आहेत ज्या दिवशी माझ्यावर गुन्हा दाखल होत होता त्या दिवशी तिथं येऊन एडमिट पोलीस था, पोलीस ठाण्यामध्ये येऊन uh, गणेश भरनाळे नावाचा पी ए त्या पोलिसांवर दबाव टाकून माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात माझ्यावर फारुख पटेल गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करत होता एवढं याच सगळ्या या सगळा विषय आम्ही एस पी साहेबांच्या निदर्शनास आणून दिला आणि त्यांनी योग्य ती कारवाई करू म्हणून आम्हाला आश्वासित केलेला आहे